कुठेतरी एक व्हिडिओ त्यांचा समोर आला आणि बाळासाहेब थोरातांना उद्देशून त्यांनी असं म्हटलंय की मला आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका. कुठेतरी अप्रत्यक्ष त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा हा प्रकार आहे. या व्हिडिओ बद्दल अगोदर एक तर काय?
नाही, तो व्हिडिओ मी उशिरा बघितला. त्यामध्ये ती वेळ महाराजांवरती का आली हेच सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला. वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन निघालेल्या महाराजांना कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली आणि त्याच्यात तरचा विषय बोलले होते, पण जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल झाला. त्यामुळं पहिली सुरुवात ज्यांनी केली त्यांनीच याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मी कोणाचं समर्थन करत नाही, परंतु ज्या पद्धतीने एखाद्या वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या महाराजांना एवढं उद्वेगाने किंवा एवढ्या द्वेषाने द्वेषाने नाही म्हणता येणार, पण ते एवढ्या याच्यात का बोलले याचा विचार केला पाहिजे.
तुम्ही कोणाच्या तरी रिमोट कंट्रोलवर काम करताय, कोणाच्या हातचं खेळणं बनलेले आहात आणि तालुक्याची घडी मोडण्यासाठी तुम्ही काम करताय असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला.
नाही, आरोप आता ते माझ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मला खबऱ्या म्हणले होते, परंतु निकालानंतर अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूजपेपरची मी खबर झालो. मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले, आता खेळणे म्हणलेत ना, तर आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे. त्यांनी तो खुळखुळा वाजवा आणि त्याच्याकडेच मग्न राहावा, यापेक्षा मी काय जास्त त्यांना उत्तर देऊ इच्छित नाही.
आज आज
निवडणुकीच्या आधी त्यांनी तरी टोपी घातली नाही, भगवी टोपी घातली नाही, निवडणूक झाल्यावर भगवी टोपी घालायला लागली असं देखील आरोप केला.
त्यांनी कधी बघितलं का? कधी संगमनेरात होते का ते? विरोधकांकडे कधी किंवा तालुक्यातील जनतेकडे तरी माहिती होतं का? ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जाताना मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय. भगवी टोपी घातली म्हणजे विचार भगवे होता का असं त्यांना वाटतं, पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही भगवोय. त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता. आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल.
हा जो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्यावरती करण्यात आलेले आहेत. कुठेतरी हा सगळा एक षडयंत्राचा भाग होता. महाराजांनी आणि कुठे ठरवून हा सगळा तालुक्यातलं वातावरण करायचं, जे षडयंत्र बसलं होतं, त्यानंतर महाराजांवर हल्ला करण्याचं जो काही झाला प्रकार हा देखील सगळा खोटा आहे आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये लोकांना अडकवून इथली शांतता आणि सगळं बिघडवण्याचं काम पोलिसांनी केलं.
नाही, यामध्ये तर मी आपल्याला जबाबदारीने सांगेल का मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रत्येक सप्त्यामध्ये जातो. ते महाराज कोण आहेत काय आहेत हे मला त्या दिवशी माहीत नसतं. मी गेल्यानंतर माझे जे संस्कार आहेत वारकरी संप्रदायातून कुटुंबातून मी पुढे आलो. माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते. माझ्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो. म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू तिथं जात असतो. त्यामुळं हे पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होतं. कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारे महाराजांचा घुलेवाडीमध्ये कीर्तन होणार तर त्या दिवशी त्यांच्या पी ए लोकांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकलेले त्याचे स्क्रीनशॉट आहे का आज संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र गोळा व्हायचं. म्हणजे षडयंत्र हे खरंच सुरू त्या दिवसापासून झालं होतं. त्यामुळं तिथं घटना घडली, मी गेलो, मी दर्शन घेतलं, मी निघून गेलो. त्यामुळं षडयंत्राचा भाग याला मला तरी वाटत नाही. आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने दिसतो.
आज सभेत त्यांनी सभा सुरू असताना अनेक व्हिडिओ दाखवले. त्यांच्या गाडीची तोडफोड झाली, ती गाडी ऑलरेडी आधीच तुटलेली असल्याचे सीसीटीव्ही सत्यता आहे.
संगमनेरकरांना माहिती आहे टोल नाक्याचा चालक कोण आहे, टोल नाका चालवतोय कोण, टोल नाक्याचे कर्मचारी कोण आहेत, हे संगमनेरकरांना माहिती आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पूर्णतः एडिटेड बनवलेला आहे. आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये माझ्याविषयी जे रोज हजार दोन हजार व्हिडिओ बनवून फेक पोस्ट बनवून ज्या पद्धतीने कार्यक्रम चाललाय, पराभवामुळे खचून गेलेले लोक हा एक अशांत करण्याचा प्रयत्न संगमनेर त्यांच्याच माध्यमातून सुरू आहे. खोटे व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साध्य करणार?
याच मंचावर सत्यजित तांबे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मी देखील विरोधी आमदार नाही. कसं पाहतो त्यांच्या?
हे वक्तव्य त्यांना करावं लागलं यातच संगमनेरकरांची जनतेने समजून घ्यायचं. कारण सत्ताधारी आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आला आहे, महायुतीचा आमदार म्हणून. आता तुम्हाला अपक्ष निवडून आल्यानंतर तुम्ही आज बोलताय, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस कुठे होते तुम्ही? सत्ताधारी पक्षाचे तर लोकसभेला तुम्ही विरोधात काम केलं, विधानसभेला याच आमदार अमोल खताळच्या विरोधात तुम्ही प्रचार केले, भाषणं ठोकले. त्यामुळे तुम्ही सत्ताधारी तुमच्या पुरते समजत असाल तर तुम्हाला शुभेच्छा.
बाळासाहेब थोरातांच्या विरोधात तुम्ही खरं तर लढतात, मात्र आता त्यांचा भाचा तुमच्या सोबत आहे या सगळ्या वक्तव्याचा अर्थ.
नाही, वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे का जी संपलेली राजकीय त्यांची तळमळ तडफड दिसतीये राजकारणात पुन्हा येण्यासाठीची, त्यासाठी कुठेतरी भाच्याला पुढे करून मामा प्रत्यक्षपणे आणि चुकीचे म्हणा किंवा जनतेला स्थिर ठेवण्यासाठी केलेले असे काही वक्तव्य असेल असं मी म्हणतो.
जो लोकप्रतिनिधी असतो त्यांनी जेव्हा दोन समाजामध्ये वाद होतात, धार्मिक तेढ होतात, लोकप्रतिनिधींनी ते मिटवायचे असतात, पेटवायचे नसतात असं सत्यजित.
कुणी पेटवलं? हे पेटवलं कुणी याचं जर खोलात गेले तर तुम्हाला लक्षात येईल. घटना घडली, मी महाराजांची माफी मागितली, माझा काही संबंध होता त्या घटनेशी? महाराजांवर संगमनेरमध्ये हमला झाला, लोकप्रतिनिधी म्हणून मी माफी मागितली. दुसऱ्या दिवशी घुलेवाडीच्या सकल हिंदू समाजाने रस्ता रोको केला. मी आमदार म्हणून नाही गेलो, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून तिथं गेलो. आणि माझा प्रयत्न प्रकरण थांबण्यासाठीच होता. माझ्याकडून कुठल्याही प्रकारे असं वक्तव्य केलं जात नाही. पण मी वारंवार सांगतो, मग मी हिंदू आहे म्हणून मी काय म्हणायचं? माझा अभिमान माझ्या धर्माचा बाळायचा नाही. माझं निवडणुकीपुरतं हिंदुत्व नसतं साहेब.
मी ओरिजिनल हिंदू.
तुम्ही ज्या पद्धतीने डीएनए तपासण्याचे वक्तव्य केलं त्यावरून बाळासाहेब थोरात म्हणाले की हे थेट आईवरती बोलल्यासारखं आहे आणि तुम्हाला डीएनएचा अर्ज तरी
माझा माझा डीएनए वारकरी संप्रदायाचा आहे. माझी आई वारकरी, माझं कुटुंब वारकरीच आहे. म्हणून मी तो शब्द त्यावेळेस त्या अनुषंगाने बोललो होतो का आमचा डीएनए हा वारकरी संप्रदायाचा आहे. त्यामुळे त्यांनी ते त्यांना लागून घेण्याची काही गरज नव्हती. ते हे विनाकारण वेगळ्या वळणाला नेऊन वेगळा इश्यू करण्याचा ते प्रयत्न करताय.
मात्र त्या त्या ठिकाणी महाराजांना मारहाण झालीच नाही आणि फक्त महाराजांना हे सगळं प्लॅन करायचा कट यांचा होता असे त्यांनी काही व्हिडिओ समोर आले. तुमच्या याकडे
व्हिडिओ सर्व एडिटेड. महाराजांना महाराष्ट्राने व्हिडिओ पाहिले, शिवीगाळ करतानाचे महाराजांना खालच्या पातळीवर शिवी धावून जातानाचे. आम्ही म्हणलो मारहाण झाली, आम्ही काय म्हणलो मारहाणीचा प्रयत्न झाला. मारहाण करणं आणि मारहाणीचा प्रयत्न याच्यात फरक आहे. दुसऱ्या दिवशी यांनी चेतावणी दिली, आमदारांनी व्हिडिओ काढून, माझ्या आमदारांनी व्हिडिओ काढून चेतावणी दिली का तिथं राजकारण करण्याचा प्रयत्न आला. खोटे व्हिडिओ माध्यमांना पुरवले गेले. जोरवा आणि घुलेवाडी फरक आहे. जोरवा त्यांचं जन्मगाव आहे आणि घुलेवाडी त्यांच्या संस्था आहे. त्यामुळे कुठंतरी त्यांनी ते एकत्र करून दाखवलं. ज्यावेळेस माध्यमांच्या वरिष्ठ लोकांनी आम्हाला संपर्क केला आणि बोलले होते, आम्हाला खरंच अतिशय चुकीची खोटी माहिती दिली गेली, त्यानुसार त्यांनी त्यात सुधारणा केली.
नथुरामची भाषा केल्यामुळे आम्हाला सद्भावना शांती यात्रा काढावी लागते. कसं पाहता या यात्रेकडे?
नाही, ही सद्भावना यात्रा जी म्हणताय, शांती मोर्चा, नथुरामचं वक्तव्य, त्यांना त्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास करून महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन करीत नाही, पण त्या वक्तव्याचा विपर्यास करून कुठंतरी राजकीय थांबलेली घडी त्यांची जी घडी विस्कटलेली ही कुठंतरी जोडण्यासाठी पुन्हा राजकारणात येण्यासाठी, जनतेत येण्यासाठी हा एक केली केवळ आणि धडपड त्यांची.
बाळासाहेब थोरातांना असे म्हटले की आमदारांचे गुंड जे आहे गावागावामध्ये गुंडशाही आणि दडपशाही सगळी त्यांची सुरू आहे, ती मोडीत काढण्यासाठी अमृत सेना आता त्यांनी सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
आगामी स्थानिक
चाळीस वर्षापासून संगमनेरमध्ये गावागावात मारहाण, गुंड, बगल बच्चे पोचले गेले. माझ्या कार्यकाळात तसं नाही. कुठल्या गावाचा त्यांनी उल्लेख केला मला माहीत नाही, पण जर त्यांनी स्पेसिफिक काही सांगितलं तर तिथले बी आम्ही पुराव्यानिशी सादर करू शकतो.
राजापूर असेल, धांदरफळ असेल, या दोन तीन गावांचा त्यांनी उल्लेख भाषणात.
राजापूरमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी आपण तपासावी, धांदरफळमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी तपासावी, आणि यापूर्वी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना धांदरफळमध्ये किती मतदान झालं होतं आणि राजापूरमध्ये किती झालं हे तपासावं. फक्त हे उद्वेगातून, द्वेषातून केलेलं स्टेटमेंट आहे. एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे.
आमदाराच्या माध्यमातून काम चांगलं चाललंय, जनतेने आमदारला स्वीकारलंय, आमदार विकास करतोय. आठ महिन्यामध्ये मुलाला जन्म घ्यायला नऊ महिने लागतात, आमदार आठ महिन्यामध्ये सभागृहात बोलतोय, आमदार प्रलंबित असलेले तालुक्यातील प्रश्न मार्गी लावतोय, एम I D C आणण्यासाठी धडपड करतोय, आरटीओ कार्यालय आणण्यासाठी धडपड करतोय, सहकार न्यायालय आणण्यासाठी धडपड करतोय, पाणी देण्यासाठी धडपड करतोय. प्रत्येक विकासाची योजना राबवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करतोय आणि कुठंतरी त्यांना त्यांच्या भाच्याच्या माध्यमातून जो मला खो देण्याचा प्रयत्न वरच्या पातळीवर करताना सुद्धा अपयश येतंय, त्यामुळे कुठंतरी ते व्यथित झाले आणि त्या व्यथितमुळं कुठंतरी मग कुठं भांडण झालं, मारहाण झाली, अहो त्याची शहानिशा करा तुम्ही. तुमच्या काळात जो अन्याय अत्याचार झाला चाळीस वर्ष, हा माझ्या कार्यकाळात होणार नाही, हा विश्वास माझ्यावर जनतेने ठेवला. म्हणून आज लोक कुठेही भेटले तर हक्कानी भाऊ म्हणून मुलगा म्हणून माझ्या जवळ येतात, त्यांचं गारणं मांडतात आणि त्याचा रिझल्ट घेतात आणि निघून जातात.
बाळासाहेब थोरात यांच्या मोर्चामध्ये आज भगव्या टोप्या आणि भगव्या पताका दिसतात, झेंडे देखील दिसते, कसं बघता तुम्ही या?
स्वागत आहे. हिंदुत्व काय आम्ही घेतलेलं नाही, पण ते हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व नसावं, फक्त आजचा दिवस याच्या पुरतं ते हिंदुत्व नसावं. टोप्या त्यांनी रोज घातल्या पाहिजे, हिंदुत्व रोज स्वीकारलं पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करू.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदुत्वाचा प्रश्न समोर घेऊन संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न केला जातो असं त्यांनी म्हटलं.
त्यांनी फक्त जर त्या सप्त्यामुळे म्हणत असेल तर त्यांच्या पीएनी त्या दिवशी जर उद्धटपणा केला नसता, शिवीगाळ केली नसती, धावून गेले नसते, तर हा प्रश्न पुढे आला असता का? हिंदुत्व काय आम्ही आज नाही म्हणत आहे, आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. संगमनेरचे कत्तलखाने यांच्या आशीर्वादाने सुरू होते, कितीतरी सांगताय लव जिहाद यांच्या आशीर्वादाने संगमनेर तालुक्यात सुरू होत होते. हिंदूंवर हमले यांच्या कार्यकाळात झाले, पोलिसांवर हमले झाले, तुमच्या माध्यमांनी दाखवलेले. काय झालं त्यावेळेस? कोणाच्या कार्यकाळात झाले? मंत्री असताना पोलिसांवर हमले झाले. साहेब, आमच्या कार्यकाळामध्ये होणार नाही. आम्हाला काम करताना आज मुस्लिम समाजाचे लोक माझ्याकडे विश्वासाने येतात, आज ते मान्य करतात, हमको बहकाया, इन लोगों ने हमारा वापर किया. आज त्यांना सुद्धा आपण मदतीची भूमिका ठेवतो. लोकप्रतिनिधी झाल्यानंतरची मला कुणी अक्कल शिकवायची गरज नाही. जे संविधानाने मला अधिकार दिले सर्व समान बघण्याचा, त्या दृष्टीने माझं काम चालू आहे. विकासाच्या बाबतीत मी कमी पडणार नाही. जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय, पंचायत समितीत त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय. म्हणून ती केविलवाणी धडपड, मग त्या महाराजांच्या याच्यात आडवं या, त्यांना विरोध करा, मग उद्या काहीतरी वेगळं होईल, त्याच्यातून परत काहीतरी वेगळं टाकू आपण आणि राजकारण करून रस्त्यावर येऊ, हाच एक प्रयत्न सुरू आहे.
आमदारांची वर्तणूक बघता एकनाथ शिंदेंनी त्यांना समज देण्याची गरज आहे असं
दादा, त्यांनी
कोणाला
आमदारांची वर्तणूक बघता एकनाथ शिंदेंनी त्यांना समज देण्याची गरज आहे.
तुम्हाला समज दिली पाहिजे असं.
मला मला समज देण्याच्या माझे नेते तेवढे सक्षम आहेत.
आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी कधी फ्लेक्स लावून नाही सांगितलं की मी भावी मुख्यमंत्री होणार. त्यांना जनतेने केलं भावी मुख्य मुख्यमंत्री केलं होतं त्यांना. त्यामुळे यांच्या सल्ल्याची मला शिंदे साहेब येतील चोवीस तारखेला संगमनेरला, त्यावेळेस मला सल्ला द्यायचा का पराभूत उमेदवाराला काय सल्ला द्यायचा, त्याच्या भाच्याला द्यायचा, ते शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील ठरवतील.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पण हिंदुत्ववादी आहोत, परंतु आमचं हिंदुत्व द्वेष पसरवणारं नाही.
तुमचं हिंदुत्व इतके दिवस कुठे गेलं होतं? ज्यावेळेस निंबाळ्याच्या मुलीला मारहाण झाली त्यावेळेस कुठे गेलं होतं? ज्यावेळेस लव जिहादच्या प्रकरणामध्ये मारहाण झाली त्यावेळेस कुठे गेलो होतं? पोलिसांना मारहाण झाली त्यावेळेस तुमचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? आज तुमच्यावरती कुठंतरी सहानुभूती मिळवण्यासाठी तुमचं बेगडं हिंदुत्व जागे झालं. आम्ही म्हणलो नाही का ते हिंदू हिंदू नाहीये, पण हिंदुत्व तुम्ही सोयीनुसार जे वापरताय त्याच्या बाबतीत मी नाही म्हणत, जनतेमध्ये संभ्रम.
जो एक एक व्हिडिओ दाखवला त्यामध्ये प्रकर्षाने असं त्याच्यात दिसून येतं की ते महाराज ते वेगळ्या गाडीत आले कीर्तनासाठी, जाताना वेगळ्या गाडीत गेले. मग ही फुटलेली गाडी कोणाची? ती जर महाराजांची असती, मग ती कुठं होती?
ज्यावेळेस महाराज आले असतील, आता माझा अनुभव सांगतो, मी ज्यावेळेस जातो बऱ्याचशा कार्यक्रमांना त्यावेळेस माझ्या गावचं कीर्तन झाल्यानंतर पुढच्या गावाला कुठं जाणार असेल तर काही कार्यकर्ते त्यांच्या गाडीमध्ये घेऊन महाराजांना येत असतात, तर महाराज माझ्या गाडीत बसा. आता मी सुद्धा आमदार आहे, माझी गाडीची दुसऱ्या कार्यकर्त्यांनी एखाद्या गाडीचा आग्रह धरला की माझ्या गाडीतून उतरतो, त्याच्या गाडीत बसतो, पुढे जात असतो. आता गाडीचं नुकसान झाल्यानंतर महाराजांनी त्याच गाडीत गेले का दुसऱ्या गाडीत गेले हे मला माहित नाही.
येतानीच दिसतंय की ते दुसऱ्या गाडीत आले.
आपण तेच सांगतो ना, येताना समजा उद्या तुम्ही किंवा मी कुणी आग्रह केला तर दुसऱ्या गाडीत बसतो, पण गाडी तर तीच राहते ना आपली, जी रेग्युलर गाडी जाताना तर तीच मला वापरावं लागते. तसा काही तो प्रकार असू शकतो. पण बरेचसे व्हिडिओ हे तिथं मी माहिती घेतल्यानुसार मला जे जाणवतंय ते सगळे मार्क केले, एडिट केले व्हिडिओ.